शहर गुन्हे शाखेची उल्लेखनीय कामगिरी. मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे व मोबाईल चोरीचा एक गुन्हा असे एकूण सात गुन्हे उघडकीस आणले. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव आणि पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार बापू साठे, पोलीस शिपाई सुभाष मुंढे, सैपन सय्यद, वसीम शेख असे मिळून रात्रग्रस्त रात्रगस्त दरम्यान सोलापूर शहरातील रेकॉर्डवरील आरोपींना चेक करत असताना वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम त्याच्या ताब्यामध्ये एक शाईन मोटरसायकल घेऊन संशयितरित्या कुमठा नाका येथील क्रीडा संकुलाच्या मागे असणाऱ्या लेप्रसी कॉलनी, सोलापूर येथे थांबला आहे. बातमीचा आशय वरिष्ठांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे बातमीच्या ठिकाणी जाऊन इसम नामे करणकुमार हरी राठोड, वय अडोतीस, राहणार गणेशनगर, नवीन आर टी ओ ऑफिसजवळ, विजापूर रोड, सोलापूर यास ताब्यात घेतले. त्यावेळी त्याच्या ताब्यातील शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदोतीस या मोटरसायकलबाबत अधिक विचारपूस केली असता त्याने स्ट्रूम फायनान्समध्ये टू व्हीलर रिकव्हरी एजंट म्हणून काम करत होतो. सध्या सदरचे काम सोडलेले आहे. पूर्वी मी स्ट्रूम फायनान्समध्ये काम करत असताना सोलापूर येथील ॲक्सिस बँकमध्ये लोन असलेल्या आणि लोन न भरलेल्या सहा मोटरसायकली सोलापूर शहरातील विविध ठिकाणांवरून उचलून घेऊन त्या मोटरसायकली ॲक्सिस बँकेच्या डंप यार्डला न लावता माझ्याकडेच ठेवून घेतल्या आहेत, असे सांगितले. त्यावरून सदर इसमांकडून नमूद सहा मोटरसायकली जप्त केल्या आहेत. मिळालेल्या मोटरसायकलींबद्दल सोलापूर शहरातील मोटरसायकल चोरीचा अभिलेख पडताळला असता सदरच्या मोटरसायकली चोरीबाबत गुन्हे दाखल असल्याचे दिसून आले. नमूद आरोपीकडून मिळालेल्या मोटरसायकल या नमूद गुन्ह्यातील चोरीच्या मोटरसायकली असल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी नामे करणकुमार हरी राठोड यास वीस नोव्हेंबर रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडून सहा मोटरसायकली जप्त करून चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सहा मोटरसायकलींचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. इसम नामे मुजाहिद हमीद मणियार व एकोणीस, राहणार खडी मशीनजवळ, नवीन गोदुताई घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या राहणार ताज मेडिकलच्या मागे, अशोक चौक, सोलापूर यास सोळा नोव्हेंबर रोजी ताब्यात घेऊन त्याने चोरलेला दहा हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा Galaxy A fourteen five G मॉडेलचा मोबाईल जप्त करून सदर बाजार पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीस अन्वये दाखल गुन्हा उघडकीस आणला आहे. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे, मोबाईल चोरीचा एक गुन्हा असे एकूण सात गुन्ह्यातील चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून उत्तम कामगिरी केली आहे. ही कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव, त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, राजेश मोरे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.